नमस्कार तुम्हा सर्वांना. तुम्हाला सुद्धा असे साबुदाणा वडे बनवायचे आहे आणि ते सुद्धा परफेक्ट यायला हवे. चला तर माझ्याबरोबर बनवा साबुदाणा वडे. इथे मी एका वाटीच्या साहाय्याने तीन वाटे साबुदाणा घेतला होता आणि त्यात दोन वाटे पाणी घातलं आहे आणि हा साबुदाणा मी रात्रीलाच भिजत घालून ठेवला होता. आणि त्याच वाटीच्या साहाय्याने मी इथे दोन वाट्या राजगिरा पीठ घातलेला आहे आणि दोन वाट्या भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि नंतर यात थोडं हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे, ते चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि मी इथे काय केलं होतं, अर्धा किलो बटाटा घेतला होता आणि त्याला उकडून घेतला आहे आणि मॅश करून घेतला आहे आणि तो सगळा बटाटा यात घालून द्यायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते ते कशा प्रकारे असं छान झालेलं आहे. हे बघा, आता हे छान वडा पण बनतोय, म्हणजे व्यवस्थित ते बाइंड झालेलं आहे. चला तर आता आपण काय करूया, वडे बनवायला घेऊया. इथे वडे बनवायच्या आधी आपण काय करायचं, थोडं पाणी घ्यायचं आहे, ते हाताला लावायचं आहे, एक गोळा बनवायचा आहे आणि गोळा बनवल्यानंतर त्यात थोडं एक होल करायचं आहे. म्हणजे काय होईल की जेव्हा आपण वडे तळायला घेतो ना, ते तेलात फुटणार नाही. नाहीतर कधी कधी काय होतं आहे, वडे तेलात फुटतात, तर म्हणून एक आपण छान होल केलं की ते फुटत नाही. चला तर आपण तळायला घेऊया. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेलात थोडं मीठ घातलं आहे. म्हणजे काय होते की वडे आपले तेलकट होत नाही आणि कधी कधी कढईला चिटकतात, तर ते पण होणार नाही. आणि गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे, कारण की हे खुसखुशीत होणार. जर तुम्ही लो फ्लेमवर तळले तर मग ते खुसखुशीत होत नाही, म्हणून आपण हे हाय फ्लेमवर तळायचे आहे. आणि थोडंसं असं तळून झालं आहे की त्याला वरखाली करायचं आहे, मिक्स करायचे आहे, म्हणजे ते चारही बाजूने व्यवस्थित असं शिजणार. आता थोड्या वेळाने म्हणजे दोन मिनिटांनी तुम्हाला दिसेल की ते वडे त तरंगायला लागतात. म्हणजे काय की आपले वडे छान व्यवस्थित असे शिजलेले आहे. वडे रेडी, तुम्ही नक्की ट्राय करा.